श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस सगळ्यांना स्वामींच्या कृपेने अतिउत्साहाचा, सुरक्षित आणि आनंदमयी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण जाणून घेणार आहोत 12 तारखेचे शुक्रवारच्या दिवसाचे संपूर्ण राशीभविष्य. चला तर मग सुरू करूया. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस नवा उत्साह आणि आत्मविश्वास देणारा आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कौशल्याचं कौतुक होईल आणि वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. व्यवसाय करणाऱ्यांना जुने थकलेले पैसे परत मिळू शकतात किंवा अचानक नवा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या दिवस अनुकूल आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष केंद्रित करणं सोपं जाईल. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी उत्कृष्ट दिवस आजचा आहे. प्रेमसंबंधांसाठी दिवस चांगला असून जोडीदाराशी संवाद गोड राहील. अविवाहितांना चांगले प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. मात्र आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाब यासंबंधी त्रास संभवतो. दिवसाच्या शेवटी थोडा आराम घ्या आणि मनशांतीसाठी ध्यान करा. वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस संतुलन ठेवण्याचा सल्ला देतो. कामाच्या ठिकाणी काही अडथळे किंवा तणाव निर्माण होऊ शकतो, पण संयमाने काम केल्यास सर्व समस्या सुटतील. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल, पण वरिष्ठांसोबत मतभेद टाळावेत. आर्थिक स्थितीत खर्च वाढतील. अनावश्यक खर्च टाळणे हितावह ठरेल. गुंतवणूक करताना काळजी घ्या. कुटुंबात सौहार्द राहील, पण लहान सहान वाद संभवतात, त्यामुळे वाणीवर संयम ठेवा. जोडीदाराचा पाठिंबा मिळेल, परंतु त्यांच्याशी प्रामाणिक संवाद आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने पोटाशी संबंधित त्रास किंवा थकवा जाणवू शकतो. जीवनशैलीत नियमितपणा ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या फायदेशीर दिवस आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील आणि नवीन जबाबदाऱ्या देऊ शकतात. व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि जुन्या कर्जाची परतफेड होण्याची शक्यता आहे. नवे उत्पन्नाचे मार्ग खुलतील. कुटुंबाचा पाठिंबा मिळेल आणि मित्रांसोबत छान वेळ घालवता येईल. प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील आणि जोडीदाराशी नात्यात विश्वास वाढेल. अविवाहितांना शुभ प्रस्ताव येऊ शकतात, मात्र कामाचा ताण त्यांना जाणवेल, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्यावी. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा फायदेशीर ठरू शकते.
कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना आज मेहनतीचे चांगले फळ मिळेल. नोकरीत पदोन्नतीचे योग आहेत. व्यापाऱ्यांना नवीन करार किंवा नवे ग्राहक मिळू शकतात. आर्थिकदृष्ट्या दिवस अनुकूल आहे आणि गुंतवणुकीसाठी योग्य काळ आहे. घरगुती वातावरण आनंदी राहील. कुटुंबासोबत वेळ छान जाईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी दिवस अनुकूल आहे. प्रेमसंबंध गोड राहतील. जोडीदारांशी नातं अधिक घट्ट होईल. मात्र आरोग्याच्या बाबतीत थोडासा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. शारीरिक श्रम टाळा आणि पुरेशी विश्रांती घ्या. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींना आज करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळतील. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होईल. नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स किंवा करार मिळतील. आर्थिक बाबतीत लाभ होईल, पण खर्चही वाढतील. त्यामुळे पैशाचे योग्य नियोजन करा. प्रेमसंबंधात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो. जोडीदाराशी संवाद गोड ठेवावा. घरगुती वातावरणात थोडासा तणाव तुम्हाला जाणवू शकतो, त्यामुळे संयमाने वागा. आरोग्याच्या बाबतीत रक्तदाब, डोळ्यांचा त्रास किंवा थकवा नक्की जाणवेल, यासाठी काळजी घ्या. कन्या राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस आर्थिक आणि व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत लाभदायी आहे. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि तुम्ही त्या यशस्वीपणे पूर्ण कराल. व्यवसायात नवे करार होण्याची शक्यता आहे आणि त्यातून आर्थिक लाभ होईल. पैशाची आवक वाढेल. जुने अडकलेले पैसे मिळू शकतात. प्रेमसंबंध गोड राहतील. जोडीदारासोबत आनंदी वेळ घालवाल. कुटुंबासोबत वेळ छान जाईल. आरोग्य उत्तम राहील. प्रवासाचे योग आहेत आणि प्रवास फायद्याचा ठरणार आहे. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींना आज व्यावसायिक क्षेत्रात यश मिळेल. नोकरीत पदोन्नती होण्याची शक्यता आहे. व्यवसायात मोठे करार होऊन आर्थिक लाभ मिळेल. पैशाच्या बाबतीत दिवस चांगला जाईल. जुने थकलेले पैसे परत मिळतील. कुटुंब आणि जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील आणि नात्यात आनंद वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने दिवस ठीक आहे, फक्त लहान सहान दुखणे संभवतात. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज कामाच्या ठिकाणी थोडे अडथळे येऊ शकतात. वरिष्ठ किंवा सहकाऱ्यांसोबत मतभेद संभवतात. संयम ठेवा आणि वाद टाळा. आर्थिक बाबतीत खर्च वाढतील, त्यामुळे पैशाचे काटेकोर नियोजन करा. व्यवसायात सावधगिरी बाळगावी. कुटुंबात तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून संवाद गोड ठेवा. आरोग्याच्या बाबतीत जुन्या आजारांना त्रास होऊ शकतो. धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींना आजचा दिवस खूप शुभ आहे. नोकरीत प्रगती होईल. परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांना मोठा फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा दिवस उत्तम आहे. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. धार्मिक कार्यात रस वाढेल. प्रेमसंबंध गहिरे होतील आणि जोडीदारासोबत आनंदी वेळ जाईल. आरोग्य उत्तम राहील.
मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना आज नवीन संधी मिळतील. नोकरीत वरिष्ठांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. व्यवसायात नवे करार होऊन आर्थिक लाभ मिळेल. पैशाच्या बाबतीत लाभ होतील, पण खर्चही खूप वाढतील. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढतील, पण जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने थकवा जाणवू शकतो, पण गंभीर त्रास होणार नाही. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज नवीन लोकांशी ओळख होईल आणि भविष्यात त्याचा फायदा होईल. नोकरीत प्रगती होईल आणि व्यवसायात नवा करार होण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला आहे. उत्पन्न वाढेल. कुटुंबातील वातावरण समाधानकारक राहील. प्रेमसंबंधात आनंद मिळेल. आरोग्य उत्तम राहील, मात्र तणाव घेणं तुम्ही टाळा. प्रवास जपून करा. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींना आज खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैशाचं काटेकोर नियोजन करा. मात्र नवे उत्पन्नाचे मार्गही मिळू शकतात. नोकरीत स्थैर्य राहील, पण नवीन जबाबदाऱ्या येतील. व्यवसायात थोडे अडथळे येतील, पण शेवटी यश नक्की मिळेल.